रण रणसंग्राम नगरपालिकेच्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपले सरचे स्वागत करतो आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहे तपास क्रमांक दोन चे अपक्ष उमेदवार अर्जुन भौदाबाडे नमस्ते अर्जुनजी आपलं रणसंग्राम नगरपालिकेच्या या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत आहे तर सर्वप्रथम आपल्याला एक प्रश्न आहे की आपण राजकारण या क्षेत्रात का आलात बघ एवढे दिवस आपल्याला राजकारणात आप जाण्याची गरज नाही पडली मग आता, आता का आलात पण आमचे जे मित्र कंपनी आहे ते त्यांची इच्छा होती का जे जनताचे काम असं ते काम होत नाही त्याच्यामुळे आपल्याला लयच्यामध्ये तर जनतेची सेवा करण्यासाठी तुम्ही राजकारणात आलात तर हे ठीक आहे पण अजून गोरगरीब लोकांचे तिथं सर्वसामान्य जनतेची आपल्या परवा काय काय अडचणी येते काय अडचणी तर लई तिथं गटरीचे काम होत नाही बराबर काही गटरी फुटलेले आहे मग ते काही बाकीचे नगरसेवक असं त्यांना धमकी देते आम्ही रोड काढणार आहे कोणी बाकीचे नगरसेवक म्हणते आम्ही इथून उठून देणार आहे मग ते लोक मला म्हणते हो तुम्ही या भाऊ आम्हाला मदत आमची कोणी म्हणता आम्ही रोड काढणार आहे कोणी म्हणता आम्ही तुमचं घर उठवणार आहे पंचशील नगर म्हणजे त्याचं नाव अचानक नगर ते पण माझाच भाग आहे आता तिथं असं असे मतदान पण तिथं पण ते काही लोक नगरसहते धमकी देते धमकी देते नाही का तुम्हाला उठून तुम्ही आम्हाला मतदान नाही दिला तर मग अशी लोकांची इच्छा होती मला ते सगळ्या लोकांची इच्छा आहे का तुम्ही आमच्यासाठी इलेक्शन करा उभं राहो आपला एक दिवाळीमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता की लहान मुलांना पण कपडे वगैरे खरेदी करून देता तर नेमकं तुम्हाला कारण की काय बरेचसे लोक आतापर्यंत असं करताना बघितलं नाही आपल्याला काय विशेष वाटलं दिवाळी साठी आता एक एक दिवस कसं होत खरं बोलतो नाही का पहिले जेव्हा होत्या ना दिवाळ्या त्या दिवाळीला कसं राहायचं माझी परिस्थिती खराब होती मलाच कपडे राहायची म्हणजे खरं ते मलाच कपडेन राहायचे तर मग त्या हिशोबाने मग आतूनच मला असं वाटतं भाऊ लोकांना मदत करावा मी बी लहान होतो ते आता हाय आता परिस्थिती त्यावेळेस अवघड आहे की नाही मग ते सगळं विचार करून आपल्याला वाटतं काम करत राहा जनता सो, सोबत जनता सोबत राहा आपण जी आता तुम्ही नगर राजकारणात उतरला घेतलेली आहे तर आपल्याला काय वाटतं ना जनता सोबतच आहे मी म्हणजे माझा मी त्यांच्यासाठी आखाडा बनवला मी त्याच्यासाठी झुमका भाकर चालवतो जे पण आमचे कामगार वर्ग आहे ते पण त्याच्यासाठी झुमका भाकरचे कोणी पार्सल घेऊन जातं कोणी झुमका भाकर म्हणजे नाही का लोकांनाच इच्छा होती काही त्यांच्यासाठी काम करावा म्हणजे नगरसेवक बनाव त्यांच्यासाठी जेवढे त्यांची हीच इच्छा आहे का भाऊ आपण निवडणुकीच्या आपण ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढणार आहोत विकास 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 करायचा आपल्याला भागामध्ये रोडचे काम असतील गटरे असतील पाणीचे काम पाणी प्यायला बरोबर नेत कधी निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये उतरला बरोबर जर एखादा कदाचित आपल्याला जनतेने कौल दिला आणि निवडून जर दिलं तर आपण आपल्या प्रभागातील कोणत्या समस्याकडे लक्ष केंद्रित करताल किंवा काय सुविधा उपलब्ध करून देणार दुण समजा सांगा सध्या तर आमच्या इकडे बेकार प्रसिद्ध झालेले कारण की अतिक्रम लय डेंजर झाला अतिक्रमामुळे काय झालं लोकांना काम नाही सगळ्यात पहिले निवडून आल्यानंतर मी जे अतिक्रमवाले त्यांना कसं तरी जागा घेऊ आपण पाच पाच फूट विखे साहेबांना सांगून प्रश्न सगळे माहिती आहे कसं आम्ही तिथं आमचा आखडा बी चालवतो आखाडा आखाडा कसा चालवतो आम्ही आखाड्यामध्ये आमचे पैलवान आहे पोलीस भरती आर्मी तिथं आमची एक मेजर आहे राणाजी ते जे आहे ना पोरांना हे करते ते शिकवते सगळं ट्रेनिंग देते सगळ्यांना शिकवते म्हणजे त्यांना ट्रेनिंग मधून रोजगारासाठी फायदा होईल असं हा रोजगार फ्री आहे आपला आकडे त्यांचा आम्ही हे करतो डाईटची व्यवस्था दूध काय असं आम्हीच म्हणजे जे नवीन पोर आहे यंग पिढी आहे आपल्याकडे भरपूर तिथली आमच्या भागातले दलित समाज आहे ना आमची तर जास्त समस्या कोणती बी असून द्या आता आपण पद बी भेटला आपल्याला त्यांचे कामच करायचे आपल्याला भागात म्हणजे मी जसं लहानसं मोठं झालं सगळी मला आहे घर टू घर माझी ओळख हो आहे आमची कॉलनी असन घरकुल असन काही पाठीमाग राहायला गेले लोक अजून विजय काय असणार आहे समजा तुमचं अजून मला ना हे घ्यायचे अँब्युलन्स घ्यायची एक जनतेसाठी आमच्या फ्री अँब्युलन्स ठेवणार आहे आपण वाढदिवस आहे माझा अकरा तारखेला डिसेंबर त्यावेळेस म्हणजे जे पण माझे मित्र कंपनी सगळ्यांचा एक प्लॅन झाला का आपण अँब्युलन्स घ्या घेऊन का कसबुलन्स काँब्युलन्स कसा आपला भाग आहे आता तो कसं जनता गरीब जनता आमचा भाग आहे ना दलित दलित आहे म्हणजे अँब्युलन्सला पण पैसे राहत नाही अशी परिस्थिती भागाची पेशंट कुठे घेऊन जायचं पेशंट पण लई परिस्थिती राहत नाही रिक्षाचे पैसे नाही काही लोकांकडे अशी परिस्थिती जाऊ ते कामाला जातील मग त्यांच्या रात्री घर साधन भागले गरीब भाग आहे आमचा सगळ्यात मोठा भाग आहे आमचा दलित भाग श्रीरामपूर मध्ये अच्छा दलित लोक जास्त त्या भागामध्ये दलिता मोदी पण तेच लोक आहे मला म्हणजे इथपर्यंत जे आलो ना तेच लोक माझ्या म्हणजे तुम्हाला त्यांच्यासाठी इथपर्यंत आलो आज तो माझं काही नव्हतं एवढं मी एकदम झिरो मधून आलेलो आहे माझे वडील बी सर्व्हिस नगरपालिका मध्ये म्हणजे आमच्या घरात कोणीच नव्हतं म्हणजे मी आज इथपर्यंत आलो आमच्या फॅमिली मध्ये कोणी नगर सेवक नाही कोणी आमदार नाही कोणी काहीच नाही म्हणजे तुम्ही जनतेसाठी जनतेसाठी आलो जनतानेच मला म्हणलं का जनतेनेच मला तू राय बाबा जे पण आहे आमच्या आया बहिणी असतील जे पण आमच्या का त्याच लोक मला म्हणतात उभा आहे लोकांचे काम नगरसेवक गेले का परत येत नाही लवकर आणि आम आमचा जो घरकुल परिसर आहे कॉलनी परिसर इथं तो कोणीच येत नाही गोष्ट तुम्हाला तुम्ही केंद्र एक चालू केलं हा मध्ये चालू केला चालू आहे की बंद झालंय आता चालू आहे दोन हजार एकोणीस मध्ये चालू केलंय मी पासून करोनाच्या आधी चालू केलं वाटतो पण करोना लागलं तर मग ते चालूच ठेवलं शेती म्हणजे माझी नायकला शेती आहे पाच एकर त्या शेतीमध्ये मी तिथे बाजरी गेली तो बाजरी जिल्ह्या झाले तो आता बाजरी जिल्ह्या झाले आणि पहिले त्या शेतीमध्ये पीक झाला पहिला टाईम पहिला टाईम शेती आणि त्याच्यात मस्त बाजरी झाली घरी आणलेली बाजरी घरी आणली आम्ही म्हणलं बाजरीच काय करावं आमच्या इथे एक लक्ष्मीबाईचं मंदिर आहे मंदिरातले जागृत मंदिर आहे आईचे दर्शन घेतो जागृत मंदिर आहे आमचं सुरुवातच देवीचं दर्शन तिथून सर्वात दर्शन झाले की माझ्या करतो मग ते मंदिर इतकं जागृत मंदिर असं वाटलं मंदिरात आपल्याला काहीतरी परसाद राहायला पाहिजे नेहमी म्हणजे आपण टाकून मला तुम्हाला आपण आपल्याला माहिती आहे भाकरची किंमत काय अच्छा, अच्छा। जनता गोरगरी जास्त आहे ना बरोबर आणि आपण कसं आहे सगळ्या परिस्थितीमधून आलो आहे म्हणजे अशी काय डायरेक्ट आमची अशी परिस्थिती आज मी पर्यंत आल्यानंतर असं वाटत नाही मला असं वाटतं मी तिथं जे पण माझे काही मित्र आहे मित्र आहे सगळे आम्ही सांगत राहतो का असं नाही राहतो तिकडे राहत नाही जे भागातल्या लोकांना सांगत राहतो मी त्यांचे काही बी असं काम मी त्यांच्या सोबत आहे आपण निवडून विकासाच्या कामाबरोबर तुम्ही तुम्ही असं कोणतं घेऊन आपण तसंच राहणार निवडून बी आलो आपण समजा आपण निवडून बी आलो आपल्यात काही बदल नाही होणार तसे हाय आपण तसेच राहणार आणि कसं आहे काम करायचे जे नगरसेवक ना राहू राहिलो बी तो करणार आहे नाही पण तो करणारे कारण की मी ना आमचा जो भाग आहे बघितलं मी भागामध्ये काय परिस्थिती फिरलो मी सगळ्याकडे भेटलो मी घरी गेलो सगळ्यांच्या भेट बी झाली माझी भेटून मला कळलं आता भागात कसं करायचं काय करायचं म्हणजे अडचणी जाणून घेत अडचणी सगळं जाणून घेतल्या सगळीकडे फिरलो मी म्हणजे आमचा अनेक मोठा भाग आहे वडरवडा असन आमचा वैदवाडी असन इथं पण माझे सगळे मित्र आहे शेळकी वस्ती असन इथं पण माझे म्हणजे सगळे कॉन्टॅक्ट ठेवली आमचं घरकुल असन आमची कॉलनी असन मला एक नाही घर माहिती पैसे जमा त्या लोकांना गेला अचानकच पैसे येतात का अचानकच पैसे येतात त्या भागामध्ये पण लोक सगळे चांगले लोकांना ते काय करते घाबरवते निवडकी नाही आम्ही ते काय म्हणते मी निवडकी नाही उकडकी भिकू पण आता मी असताना कोणा उकडून भेकन ते बघू ना आपण आपण अपक्ष म्हणून उमेदवारी नव्हता तर आपल्याला काही दबाव आलेत का राजकीय किंवा काही असं ऑफर आलेत का की आपण उमेदवारी अर्ज भाग नाही ऑफर तर आले होते आपल्याला ऑफर आले पण कसं आता मला सगळ्यांनी उभं केलं जनताने जनताला मी नाही देऊ शकत आपल्या प्रभागामध्ये एक अचानक नगर म्हणून हो। एरिया आहे त्यामध्ये प्रभागामध्ये आपल्या त्या अचानक नगरमध्ये जागेचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात किंवा त्या अडचणी चालू आहेत तर त्या अडचणी आपण कसं लक्ष आहे निवडून आला तर आणि आपण निवडून आलो ना त्या लोकांच्या जागेच बघायचं आपल्याला सगळ्यात पहिले काय ते त्यांचे जे जागाचे जे प्रश्न आहे ना ते सोडवायचे आपल्याला मध्ये काही नगरपालिकेचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात त्यांच्या बऱ्याचशा अडचणी त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार त्यांच्या अडचणी आहे आता त्यांच्या अडचणी कशा आहे का त्यांना एक एक वर्ष ना पेमेंट भेटत नाही म्हणजे रिटायरमेंट झाले ना ते रिटायर झाल्यानंतर मग त्यांना पैसे भेटत नाही एक एक वर्ष दीड दीड वर्ष नाही बाकीच त्याच्यामध्ये ते बाकीचे पेमेंट राहतात त्यांचे फंड आहे समजा तर मग ते पैसे त्यांचे लवकर भेटत नाही तर मग आपण ते प्रयत्न करू गो त्यांचे लवकर ते लवकर ते पैसे भेटावं सगळे नाही ना दोन नंबर भागाचा उमेदवार आहे दोन नंबर भागाचा उमेदवार आहे अपक्ष आणि माझी निशाणी आहे छत्री तर जनताला पण मला एक सांगायचं मला एक मत द्या तुम्ही माझी निशानी आहे छत्री आणि माझं बटन हे तीन नंबरला नगरपालिकेच्या विशेष कार्यक्रमात आज आपण इथे थांबणार आहोत पुन्हा भेटूया पुढील भागात आणखी नवीन उमेदवारांसोबत आणि नवीन मुद्द्यांसोबत